2 महिन्यांपूर्वी झालेल्या निवडणुकीत माजी चेअरमॅन गणपतराव पाटील म्हणत होते की वीज प्रकल्प कारखान्याच्या मालकीचा आहे. आम्ही निवडणुकीत पण सांगितलं आहे आणि आत्ता पण पुन्हा सांगतो, वीज प्रकल्प माजी चेअरमॅन आणि MD यांनी आपल्या नावावर केला आहे, तो त्यांनी बेकायदेशीररित्या घशात घातलेला असून अजून पण माजी चेअरमॅन आणि MD म्हणत असतील की हा वीज प्रकल्प शेतकऱ्यांच्या मालकीचा आहे, मात्र या वीज प्रकल्पाला गेल्या वर्षी 11 कोटी 88 लाख रुपये नफा झाला होता. तो नफा कारखान्याच्या ताळेबंदात कुठे दाखवला आहे हे सांगावे, असं खुलं आव्हान आंदोलन अंकुश संघटनेचे अध्यक्ष धनाजी चुडमुंगे यांनी SHIROL येथे दिले आहे. चुडमुंगे पुढे म्हणाले की दत्त कारखान्याने नुकताच जो अहवाल सभासदांना दिला आहे त्या अहवालात दत्त साखर कारखान्याचे नफा तोटा पत्रक एकत्रित दिले आहे. त्यात कारखान्याचे उत्पन्न म्हणून वीज प्रकल्पाने दिलेली रॉयल्टी 13 कोटी रुपये दाखवले आहे, पण वीज प्रकल्पाला झालेला नफा 11 कोटी 88 लाख रुपये मात्र उत्पन्नात दाखवलेला नाही. करारानुसार रॉयल्टी पण शेतकऱ्यांना द्यायची आहे, पण ती रक्कम शेतकऱ्यांना यांनी कधीच दिली नाही. गेले 4 वर्ष यात होणारा नफा हे दोघे वाटून घेत आहेत. वीज प्रकल्प कारखान्याच्या जागेत प्रकल्प विकत घेतला कारखान्याच्या पैशातून आणि त्याचे मालक मात्र हे दोघेच, आणि त्यात झालेला नफा पण या दोघांच्या मालकीचा कसा, असा गंभीर आरोप धनाजी चुडमुंगे यांनी केला आहे.
दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या गैरकारभाराबाबत सातत्यानं आम्ही लिहित असतोय, बोलत असतोय. मागच्या निवडणुकीमध्ये सुद्धा दत्त कारखान्याचा जो वीज प्रकल्प आहे तो या कारखान्याच्या चेअरमन आणि त्यावेळच्या चेअरमन आणि मॅनेजिंग डायरेक्टर म्हणजे MD या दोघांनी मिळून आपल्या नावावर करून घेतला होता, असं आमचा शेतकऱ्यांना सभासदांना सांगणं होतं. पण त्यावेळी त्या निवडणुकीच्या प्रचारामध्ये दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतदादा पाटील हे सगळ्या गावात नाही हा कारखान्याचाच प्रकल्प आहे म्हणून सांगत होते आणि शेतकऱ्यांची दिशाभूल करत होते. या कारखान्याचा अहवाल आलेला आहे आणि या अहवालामध्ये या वीज प्रकल्पाला जवळपास 11 कोटी 88 लाख रुपये नफा झालेला आहे आणि या वीज प्रकल्पानं जी रॉयल्टी दत्त कारखान्याला दिलेली आहे, जी खरं तर शेतकऱ्यांना द्यायची होती करारानुसार, पण ती कारखान्यानं आपल्या उत्पन्नात धरलेली आहे रॉयल्टी 13 कोटी रुपये. पण जे निव्वळ नफा झालेला आहे ह्या प्रकल्पाला, वीज प्रकल्पाला मागच्या वर्षभरामध्ये, ते 11 कोटी 88 लाख रुपये या अहवालात कुठेही त्यांनी जमेच्या बाजूला किंवा उत्पन्नाच्या बाजूला दाखवलेले नाही. याचा अर्थ हा प्रकल्प ह्या दोघांच्या नावावर आहे, MD त्यावेळचे आणि त्यावेळचे माजी चेअरमन गणपतदादा पाटील यांनी स्वतःच्या नावावर हा प्रकल्प करून घेतलेला आहे. ही बाजू आता त्यांनी अहवालातूनच स्पष्ट केलेली आहे. आमचं यांना ओपन चॅलेंज आहे किंवा आव्हानच आहे, जर तुम्ही म्हणताय तसं जर हा प्रकल्प जर कारखान्याच्या मालकीचा असेल किंवा सभासदांच्या मालकीचा आहे असं म्हणताय, तर ते 11 कोटी 88 लाख रुपये जो नफा झालेला आहे ह्या प्रकल्पाला, तो अहवालात कुठं दाखवला आहे एवढं या लोकांनी समोर येऊन शेतकऱ्यांना सांगावं.
आणि ते जर तुम्ही सांगणार नसाल तर तुम्ही स्पष्टपणे एकदा मान्य करा की हा प्रकल्प हा सभासदांचा राहिलेला नाही, तर कारखान्याच्या जमिनीवर उभा राहिलेला, कारखान्याच्या भागभांडवलातून हा विकत घेतलेला आणि कारखान्यातून निर्माण होणारा सगळा बगॅस वापरून तो प्रकल्प चालतोय आणि त्या प्रकल्पातून झालेला फायदा मात्र तुम्ही स्वतः दोघं मिळून घेताय. ही संपूर्णपणे शेतकऱ्यांची फसवणूक आहे आणि ही फसवणूक तुम्हाला आता ही चालणार नाही आणि हा प्रकल्प तुम्हाला तात्काळ शेतकऱ्यांच्या नावावर करायचा तुम्हाला आता निर्णय घ्यावा लागेल, नाहीतर येत्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये आम्ही शेतकरी सभासद याचा जाब तुम्हाला त्या ठिकाणी विचारणार आहोत.
Bureau report, SBN Marathi.